तुळजापूरची अंबाबाई.
सुवासिनी येते, हळद कुंकू वाहते, हळद कुंकू दिवे पेटवते, हळद कुंकू वाहते, ओवाळते, गोंधळ्यांना हळद कुंकू लावते आणि इथे मग जोडी येते, जोडी तेच करते, हळद कुंकू वाहून ओवाळून जागा बसते आणि मग सुरुवात होते.
अच्छा, आता सांगा, तुम्ही दोघे इथे, दोघं इथे आहेत, बरोबर?
तुम्ही कसं करता?
सगळे येतात, गोंधळाला नमस्कार करतात, देवाला नमस्कार करून जातात.
हां, बाकीच्यांनी हात जोडलं चालते. हां हां.
मग समजा ही नवरी मुलगी आहे, तिनं समजा दिवे पेटवले,
हो हो, चालेल ना, काय हरकत नाही.
ती पण सवासीनच आहे ना?
हो हो हो, चालेल ना, काय हरकत नाही.
नवरीने दिवे पेटवले, देवाला ओवाळलं, हळदी कुंकू आणि तुमच्या सगळ्या गोंधळांना येऊन हळदी कुंकू लावलं है ना, आणि ठेवलं.
लावलं.
मग तुम्ही म्हणाले आता करायची का सुरुवात?
हां, आता करायची का सुरुवात यजमान?
हां हां. आणि मग
हां,
हां, आता करायची सुरुवात. मग तुम्ही हो, मग तुमचं
आणि मग सुरुवात नैवेद्य उद्गार करणार देवाचा उद्गार,
उद्गार. हां, देवीच्या उदो उदो
देवीचा उदो उदो चालू झाला.
उदो उदो देवांना उदो आपण आणि मग पुढे सुरुवात.
देवी आईच्या नावानं चांग
तुझ्या आईच्या नावानं चांग भलं.
चांगलं
भलं.
हातात हळद असेल तुमच्या,
उदो उदो.
आमच्याकडे हे खंजिरी वगैरे हां, चालते चालते.
है ना? एकाच्या हातात ठेवा, तुमच्याच हातात ठेवा.
हां,
ताट असेल इथं हळदीचं, ते कोण पकडेल मग?
चालेल, काय हरकत नाही. एका हातात थोडीशी घेतो ना, चालते ना.
थोडी हळद घेऊन सुरुवात उद्गार करताना उडवायची फक्त.
उडव
हा, उद्गार करतानाच फक्त उडवायची.
सुरुवातीलाच नाही, म्हणजे माझं काय म्हणत होतं, समजा तुझ्या आईच्या नावानं चांग भलं, अंबाबाईच्या नावानं चांग भलं, अंबाबाईच्या नावानं चांग भलं, तर ह्याच्या नावानं चांग भलं, ह्याच्या नावानं चांग भलं.
कधी कधी उद्या. हां, 5 वेळा ना. मग हे मी हातात घेऊ बोलताय का ते?
हां,
हातात घेऊन हो चालेल का?
ताट हातात घेऊनच उडवते का? मग खंजिरी ठेवावं
मग हे वाजवता आलं ना तुम्हाला?
नाही, हे ॲक्च्युली हे खंडोबाच्या याला असतं मोस्टली हेच वाद्य असतात.
नाही, हे वाद्य नाही, खंडोबाचं आहे.
हे फक्त आपण चौघेजण आहेत, एकाकडे काय नाही म्हणून हे ठेवलं आपण बॅकअपसाठी.
हो बरोबर आहे, पण त्याचं काय होतं नंतर मग सीन चालू होतो आमचा, त्याच्यामध्ये ती ओवी म्हणून छोटी मुलगी आहे, ती तुम्ही विचारता तिला, जा ना सीन या ना, ना ना सीन, हां म्हणजे चांग भलं, हां असं तुम्हाला ते बोलायचं आहे, करेक्ट?
हां, ओवीच्या नावानं चांग भलं, ऐश्वर्याच्या नावानं चांग भलं. हां हां,
हा सांगतो, सांग ना त्यांचे डायलॉग सगळ्यांच्या नावात येऊन, आणि ते तुम्हाला हळूच तुम्हाला सांगतील, बरं तुमचं नाव माझ्या कानात सांगा. नाही हळूच सांगा, असं काही बोलूच नका. ते म्हणा ओवी, हां ओवीच्या नावानं चांग भलं, ओवीच्या नावानं चांग भलं, सगळेच बोला चांग भलं.
चालेल. बरं,
मग वाज वाजवा, नंतर दुसरा कोण असेल,
मी ओवीच्या नावानं बोललो ना, चांग भलं बोलायचं.
हो, आणि मग त्याच्यानंतर पुढे काय, एवढंच आहे ना, कोणाच्या नावानं चांग भलं तेवढंच बोलतो.
हां, तेच प्रत्येकाच्या नावानं चांग भलं आहे. ऐश्वर्याच्या नावानं चांग भलं, जानकीच्या वगैरे सगळ्यांच्या नावानं.
आणि तुमच्या सगळ्यांच्या हातात ते ड्युटी असणार मशाली. हो मला ते बोलले होते ते ना, त्यांनी लुक येणार
ॲक्च्युली त्यांना आहे ना, नाही आपल्याकडे नसतं ते. ते कसं असतं, ते जे यजमान आहेत त्यांना नाचवायचे असतात ना, त्याच्यासाठी ते असतात. आणि जे ड्युटी म्हणजे ही मेन ड्युटी, बरोबर, ही स्टेबल असते, हे स्टेबल आहे.
नाही, हे तर आहेच, हे तर आहे नाही. तुमच्या हातात वगैरे असतात ना छोट्या
आणि ते मग मी त्यांना काय सांगितलं होतं, तुम्हाला जर बनवायचे असेल ना ते काकड बनवून दिले असते मी कपड्याचे, पण त्यांनी मला अगोदर नाही सांगितलं.
काकडं. हां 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 तेच आहे ना आपल्याकडे काकडं रेडी आहे.
मग आता मी आता कपडे घातले, रेडी आहेत ना, मग काकडच द्या ना.
हां,
मग ते मशाल देण्यापेक्षा काकडं द्या त्यांच्याकडे.
काकडं तुमच्या हातात,
हां, कारण ते भिजवले ना परत यूज करता येतील आपल्याला.
काकडं कोण यूज करणार?
नाही नाही, ते यांच्याकडे असतात, घरातल्या मंडळी.
त्यांच्याकडे द्यायचे ना मग.
हां, आमच्याकडे नसतात ते काकडे जे असतात ना, घरातली मंडळी आहे ना, ती लोकं घेऊन नाचवतात, प्रदक्षिणा मारतात, नाचत
कारण कसं होतं मग ऐका तुम्हाला सांगतो.
अच्छा, प्रत्येकाच्या हातात काकडं आहे.
हां, नाही नाही, ड्युटी ब्युटी ना कोकणात गेली ना थोडी वेगळी पद्धत, घाटावर आली की थोडी वेगळी
नाचवत असे. हां, काकडे देतात
नाही नाही, मी काय म्हणतोय,
पद्धत असं. हां
आता
हे आहे आयडिया चांगली की सगळ्या घरांच्या लोकांच्या हातात काकडं दिली त्यांना.
हां, काकडं द्यायची आणि त्यांना नाचवायचं.
त्यांना असं दाखवून नाचवायचं आणि गोल राऊंड मारायचं असं.
आता काय केलं, नवऱ्याने नवरीला उचललं खांद्यावर आणि तो नाचतोय गोल, आणि त्यांच्या हातात काकडं पण देऊ
हां, गोल प्रदक्षिणा मार. नाही ते येताना येणार नाही
नाही नाही नाही, त्यांना नाही देता येणार, बाकीच्यांच्या हातात काकडे द्या
त्यांना नाही येणार. मग आणि बाकीच्यांच्या हातात काकडं, ज्यांचं झालं इथं हे,
ते असे फिरतील ना, बाकीचे बाजून फिरतील त्यांच्या, मस्त वाटेल ते.
बाजूने फिर.
हां, मग ते आतमध्ये फिरतील.
हां
नाही, देवाला प्रदक्षिणा घालू द्या त्यांना उचलून,
हा चालेल ना, काय हरकत. हां हां, नाही
हां, नाही नाही, एका जागेवर नाही, गोल गोल
उचलून आलं, तुम्ही दोघं पाठी
एका जागेवर. हां
गोल.
एका पाठी उचलून वाजवत आहे वाजवत आहे बोलत आहे, तिला उचलून घेऊन आलं आणि घरचे पण लोक फिरतात.
हां हां, मी पाटील.
हां, छान वाटेल ते.
चालेल ना, काय हरकत नाही.
ते कसं त्याचं डीप आहे ना, ते छान वाटेल.
आणि पाठीमागे घरची लोक.
माईक खाली यायला लागला.
ओवी तुमच्याकडे येते, छोटी मुलगी, ती म्हणती ओवी, माझं नाव सांगते, माझं नाव ओवी.
हां,
इथे नाही, कानात नाही, जोरात सांगते.
माझ्या कानात येऊन बोलते का? का असं समोर
मग तिला तिची आई म्हणते जानकी, अगं असं सांगायचं नाही, थांब मी सांगते. मग ती जी हिरोईन आहे ती तुमच्यापाशी येणार, ती नाव सांगणार जानकी, ती नाव सांगते, तिचं नाव ओवी. मग तुम्ही म्हण चांग भलं, आणि मग
ओवीच्या नावानं. हां,
आली ना, ओके. मग नंतर जानकीच्या नावाने चांग भलं, ओके. मग गोंधळी सारंग येतो, एक मुलगा सारंग नावाचा, तो येईल, तो नाव सांगणार सारंग, सारंग हा.
जे जे नाव सांगतील त्यांच्या नावानं चांगलं बोलायचं.
आणि एक ऐश्वर्या नावाची मुलगी येईल, ती पार्वती नाव सांगणार.
चला फील्ड क्लिअर करा आता.
हम्म,
म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणणार ना पार्वतीच्या नावाने चांग भलं, तेव्हा इथं सगळे डचकणार.
हम्म,
ऋषिकेशच्या हातातला दिवा लागतो, दिवा पडायला लागतो, जानकी पटकन दिवा पकडते, बाहेर लाईट्स, वीज कडकडते, लाईट जाते आणि वीज कडकडते, विजेचे शॉट.
हम्म,
चलो फील्ड क्लिअर, बाकी लोग हटो अभी, हट जाओ अभी.
नाना सुमित्रा जानकी ऋषिकेश सगळे शॉक होतात, सगळे मिळून चमकूदाराकडे बघतात आणि भास होतो, सिलोटमध्ये दिसते, त्यामागे वीज कडकडते, नाना सुमित्रा शॉक होते, सगळे शॉक होतात.
सुशांत सब उधर आ जाओ, बाहर आ जाओ.
ऋषिकेश्वर 4 फूट ड्रामा. आणि इथे लाईट्स गेल्यानंतर हळूच ऐश्वर्या तिथून निघून जातात, तिचा फ्लॅशमध्ये सीन जातो.
हम्म.
आणि नंतर सारंग गुलाबराव जा मागे बघ ट्रिप गेलं का,
माझं काय आहे, पार्वतीच्या नावानं चांगभलापर्यंत माझं आहे, ओके.
हां
त्याच्यानंतर ते बाकीचे सीन होणार.
बाकीचे सीन होणार. हां
ठीक आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही नंतर सांगालच नाही, कारण एक साथ आहे ना सगळे जमून थोडं थोडं बोलू.
हां एक साथ, हां फिरू नका. हां.
चला या सगळ्यांनी चपला घालून या सर, चपला काढून घ्या.
सो हां, मग त्याच्यामध्ये होतं जरा.
चपला काढून द्या, काढून द्या.
मग ते गुलाब वगैरे सगळे लाईट वगैरे नीट करून येतात. ठीक आहे. मग आता बाजूला बघतो तर ऐश्वर्या नाही आहे. सारंग म्हणतो तुम्ही कुठे गेला? ऐश्वर्या नाही. तेवढ्यात ऐश्वर्या येते त्याची बायको.
हां.
मग ते तुम्ही कुठे गेला? मग ते सांगता असं बोलणं बोलणं बोलणं. सारंग म्हणतो बरं
आता मेन बेसिक यजमान कोण आहेत हे? यांचं लग्न लग्न झाल्यानंतर गोंधळ.
यांचं लग्न झालं हे एक, आणि एक तर उंच असा एक व्यक्ती येणार, सारंग तो असणार ग्रीन कलरचा.
हां. हां, माहिती आहे ते. चालेल. हां, ते माहिती आहे ते.
हां
एवढं थोडाफार वेळ मिळतो तेवढं बघतोच आपण.
हां ते
<laughs> घरातले आहेत ना, आम्ही घरात नसतो त्यामुळे आम्हाला पण एवढं माहीत नसतं.
हां
बाकीचे बघतात घरातले.
सारंग येतो, बरं केलं तर आपण आलात, लाईट आले, पण असू दे, पुन्हा लागल्यावर तर गुट मेणबत्ती घेऊन येते
हं, हं, हं.
हा, आले सगळे.
की तुम्ही बसा, सगळे बसा. मग गोंधळी सुरू होतो परत. अंबाबाईच्या नावानं चांग बोल सुरू.
शर्वरी,
परत एकमेकांना बघतात. नाना सुमित्राचं इथे वाक्य
हे ओरिजिनल आहे का गोंधळी?
ऐश्वर्या, पण तुम्ही
तुमचं ओरिजिनल ग्रुप आहे ना? कुठला हा? कुठून आलात तुम्ही?
घाटकोपर भटवाडी.
गाठ पडलो.
काय तुमच्या ग्रुपचं नाव?
पण ह्याचं वाक्य झालं. ऋषी म्हणतो,
मुंबई गोंधळी.
चलो भाई, माईक लावले सगळ्यांना.
मुंबई गोंधळी.
गोंधळी म्हणते नाव. सुमित्रा म्हणते अहो पार्वती म्हणालात का तुम्ही?
ऐश्वर्या आणि ऋषी मॅचिंग कशी झाली?
या सुमित्रा आई आहे, ठीक आहे.
हां.
ह्या तुम्हाला म्हणतात अहो तुम्ही पार्वती म्हणालात का?
कोण आहे? हा,
नाना म्हणतो मी पण तेच ऐकलं.
कोण आहे कॉस्ट्युम?
जानकी म्हणते पार्वती. ऋषी म्हणतो हो मी पण तेच ऐकलं. आणि मग ऐश्वर्या म्हणते एक एक मिनिट एक मिनिट, आता तुम्ही चुकीचं नाव घेतलं, माझं नाव ऐश्वर्या आहे. ऐश्वर्या हां, ती म्हणते माझं नाव हां, पण तुम्ही तर ऐश्वर्या.
हां. पण तुम्ही तर हां.
नाही नाही, ऐश्वर्याच सांगितलं. गोंधळी म्हणतो असं आहे हो, कदाचित माझ्या ऐकण्यात चुकीचं आलं असेल, माफ करा.
सृष्टी, ऐश्वर्या और ऋषी
गोंधळी मग ऐश्वर्याचं नाव घेतो,
असं आहे व्हय.
मॅचिंग कसं?
कदाचित माझ्या ऐकण्यात चूक झाली असेल. माफ करा.
माफ करा. ठीक आहे. ऐश्वर्याच्या नावाने चांग बोला. परत गोंधळ सुरू होतो सगळ्यांना आजूबाजूला.
हा, आता सीन काय? नितीन, हट जाओ, हट जाओ तुम्ही सगळे.
हा.